घोटी बस स्टँडमधील गलिच्छ व भोंगळ कारभारामुळे महाराष्ट्रातील विविध भागातून येणाऱ्या लोकांची गैरसोय होते. तुंबलेल्या गटारी, शौचालयाची गैरसोय असल्यामुळे लोक उघड्यावर शौचालय करतात. बस स्टँडच्या चहूबाजूने कचऱ्याचं साम्राज्य पसरलेलं आहे व मुख्य म्हणजे लोकांना पिण्यासाठी पाण्याचे नियोजन केले आहे. तेथील गलिच्छ परिसरामुळे जंतू तयार होतात. इतक्या घाणेरड्या पिण्याचे पाणी आहे ते पिण्यासाठी घेईल तरी कोण हा प्रश्न आहे. यावर कोणाचेही नियंत्रित नाही. भोंगळ गलिच्छ कारभार हा वर्षानुवर्ष सुरूच आहे. तसेच काही महिन्यांपासून गावातून जाणारी बस ट्राफिकचं कारण देऊन सिन्नर फाटा मार्गे वळवण्यात आली आहे. मात्र खाजगी शाळातील मोठमोठ्या बस गावातूनच ये जा करतात. त्याचा परिणाम लोकांना 1.5 ते 2 किलोमीटर पायी जाऊन बस पकडावी लागते. जिल्ह्यातील मुख्य बाजारपेठांपैकी एक असलेली घोटी बाजारपेठ आहे. लोकप्रतिनिधी, अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे लोकांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. येणाऱ्या पावसाळ्यात तरी प्रश्न मार्गी लागतील का प्रश्नच आहे.